Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
1 फुटाची केळी होती, 1 ते 0.75 फुटाची केळी होती आणि पूर्ण प्लॉट खालीवर होता प्लॉट. या केळीसाठी
2.5 महिन्यापूर्वी हा पोगा जो होता, हा पोगा अडकत होता आणि बागेची ग्रोथ पूर्णपणे थांबलेली होती. यानंतर अक्षरशः वडील आणि मी हे पोगे जे सटकत नव्हते ना, इकडून तिकडून वडील ह्याचं त्याचं ऐकून यायचे, ह्यानं हे औषध मारले, ह्यानं हे सांगितलंय, ते कर, हे सोड. जे मला कन्सल्टिंगला जे होते ते राहिले एकीकडं आणि ज्याच्या बागेतून फिरून येतील ते सांगतील त्या पद्धतीनं औषध, म्हणजे असा एकंदरीत माझं बजेट वाढत गेलं आणि रिझल्ट काहीच नाही. शेवट या प्लॉटमध्ये CMV व्हायरसचं प्रमाण जास्त प्रमाणात होतं, ते पण त्यांनी एवढे गॅरंटेड सांगली की 15 दिवसात रिझल्ट नाही आला तर पैसे माझ्याकडून घेऊन जावा, असं मला पाहुण्यांनी सांगितलं. त्यानंतर पण औषध सोडल्यापासून तिसऱ्या दिवसापासून बागेत चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसून आला. त्यानंतर सरासरी जर काढली तरी हा प्लॉट एक 80% कव्हर झालेला आहे. कंपनीचा खरंच आभारी आहे. त्यांच्या टेक्नॉलॉजीमुळं आणि साहेबांच्या योग्य मार्गदर्शनामुळं माझा प्लॉट, म्हणजे ॲक्च्युली मी ह्या मनस्थितीत होतो, हा प्लॉट मी सकाळी साहेबांना बोललो त्या पद्धतीत हा प्लॉट मी मोडून टाकण्याच्या मनस्थितीत होतो, कारण मला तेवढे निगेटिव्ह पॉईंट याच्यात दिसत होते. पण हे आता एकंदरीत पाहिल्यानंतर कुठंतरी थोडीशी पॉझिटिव्हिटी मला पण आलेली आहे. त्यामुळं खरंच मी Rama Agrotech या कंपनीचे मनापासून आभार व्यक्त करतो. आणि
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Rama Agrotech प्रतिनिधी बळीराम मनसुडे. या केळीच्या बागात आपण आलेलो आहे. या केळीची कंडिशन सुरुवातीला 1 फुटाची केळी होती, 1 ते 0.75 फुटाची केळी होती आणि पूर्ण प्लॉट खालीवर होता प्लॉट. या केळीसाठी बायोसमृद्धी केळी स्पेशल, रूट मॅजिक आणि रामा गोल्ड हे खालून सोडलं होतं ड्रीपमधून आणि स्प्रेसाठी स्टीम ग्रो, रामा गोल्ड आणि मायक्रोटन ह्याचं 2 स्प्रे झालेले आहेत ह्या बागेसाठी. पूर्ण बाग एक लेवल आता झालेली आहे सरासरी. जे पोगायचं बघा, पोगा कसा बागाचं बघा, पोगा आणि पानातील अंतर ह्याच्या दोन्हीच फरक पडलेला आहे. फक्त हा रिझल्ट एक 15 ते 20 दिवसाचा फरक आहे. हे आपण सर्व काय असेल ते शेतकऱ्या तोंडून आपण ऐकणारच आहोत. त्याला भेटूया, त्यांना शेतकऱ्यांनाच भेटूया. घेऊया. सर, आपली ओळख सांगा.
नमस्कार, मी किशोर विजय गोगरे, राहणार गणेशवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
या बागासाठी आपण कशासाठी आलतो, काय कंडिशन होती बागाची, काय झालं बागाला?
ॲक्च्युली ज्या वेळेस माझ्या बागेला 1.5 ते 2 महिन्यापूर्वी, 2-2.5 महिन्यापूर्वी हा पोगा जो होता, हा पोगा अडकत होता आणि बागेची जी ग्रोथ होती पूर्णपणे थांबलेली होती. बागेची ग्रोथ पूर्णपणे थांबलेली होती ती. यानंतर मी आमच्या एका पाहुण्याच्या इकडं कार्यक्रमानिमित्त गेलो होतो. त्यावेळेस त्यांच्या प्लॉटमध्ये दोघांचा बरोबरचा प्लॉट होता, एक 8-10 दिवसाच्या डिफरन्समध्ये. त्यांच्या प्लॉटमध्ये गेल्यावरती मला असं लक्षात आलं की त्यांचा पोगा एकदम सरळ आणि कुठल्याही पद्धतीत असा अडकत नव्हता आणि बागेला ग्रोथ चांगल्या पद्धतीची होती. त्यानंतर त्यांना मी विचारलं की हा पोगा माझ्या बागेमधला अडकतोय आणि बागेची वाढ थांबलेली आहे. त्यानंतर त्यांनी मला बनसोडे साहेबांचा नंबर दिला आणि त्यांच्याशी माझं कॉन्टॅक्ट करून दिलं आणि ह्या प्रोडक्टविषयी माहिती दिली. त्यांनी एवढे गॅरंटेड सांगली की 15 दिवसात रिझल्ट नाही आला तर पैसे माझ्याकडून घेऊन जावा असं मला पाहुण्यांनी सांगितलं. त्यानंतर बनसोडे साहेब दुसऱ्या दिवशी प्लॉटवरती व्हिजिट दिली. त्यांनी व्हिजिट दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी तुम्हाला चौथ्या दिवसापासून रिझल्ट देतो आणि अगदी त्याचप्रमाणे मी औषध सोडल्यापासून तिसऱ्या दिवसापासून बागेत चांगल्या प्रकारे रिझल्ट दिसून आला. त्यानंतर त्यांना कॉल केला, त्यांना फोटो वगैरे दिले, इमेज दिले बागेची, बाबा अशा अशा पद्धतीने पोग्यामध्ये थोडासा फरक पडला आहे. आणि माझे पहिले जे पोंगे होते त्याला कडकपणा आला होता, ज्यानंतर हे औषध आणि स्प्रे झाला त्यानंतर हा लवचिकपणा त्यामध्ये आला पानामध्ये आणि पोगे तुम्ही बघू शकता एकदम सरळ पद्धतीने निघत आहेत. आणि हा जो प्लॉट आहे आत्ता जो या प्लॉटमध्ये जे आम्ही थांबलेलो आहे, हा प्लॉट बाकीच्या प्लॉटपेक्षा या प्लॉटची ग्रोथ सगळ्यात स्लो होती आणि या प्लॉटमध्ये CMV व्हायरसचं प्रमाण जास्त प्रमाणात होतं, ते पण बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आलेलं आहे. आणि सगळ्यात विशेष म्हणजे आता सध्या फक्त एक वेळेस मी बायोसमृद्धी केळी त्यांचं जे स्पेशल आहे ते root magic, त्यानंतर रामा गोल्ड आणि स्टीम ग्रोथचा आणि रामा गोल्ड मायक्रोन्युट्रिएंट असायच्या 2 स्प्रे झाले आणि एक ड्रिंचिंग झालेलं आहे, म्हणजे ड्रीपमधून दिलेलं आहे मी.
बायोसमृद्धी केळी special root magic, Rama gold खालून सोडलं, रामा गोल्डचा स्प्रे घ्या.
त्यानंतर तुम्ही बघू शकता अतिशय एकदम सुंदर पद्धतीचा रिझल्ट.
समोर.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लॉटला सध्या काळोखी भरपूर आहे. म्हणजे मी काळोखीसाठी या अगोदर युरिया दिली होती प्लॉटला, मॅग्नेशियम सल्फेट दिलं होतं, त्यानंतर यारामिला कॉम्प्लेक्स दिलं होतं. अशा वेगवेगळ्या पद्धतीचं मी घेत होतो प्रोडक्ट, म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीची रासायनिक खते वापरून मी केळीला हे करण्याचा प्रयत्न करत होतो, पण मला ते जुळलं नाही. त्यानंतर साहेबांनी सांगितलं मला 8 ते 10 दिवस द्या, 10 दिवसात मी तुमच्या प्लॉटची जो वरचा प्लॉट आहे त्या प्लॉटच्या लेवलला हा प्लॉट एक तुमचा 10 ते 15 दिवसात मी आणून देतो, एवढी मी गॅरंटी देतो. त्यानंतर एकदम तशाच पद्धतीच तुम्ही आता आपण वरल्या प्लॉटमध्ये जाऊया, तिथं तुम्ही बघू शकता हा आणि तो दोन्ही प्लॉट एकदम एकदम टेबल प्लॉट झालेले आहेत. दोघांची लेवल एकदम एकदम बरोबरीने प्लॉट चाललेले आहेत. असं कॉम्पिटिशन पहिलं असं वाटत होतं की हा प्लॉट पाठीमागं राहिलाय, तो पुढं चाललाय. आता सध्या पाहिलं तर सगळा एका ठिकाणी थांबलं तर सगळा प्लॉट एक लेवल दिसतो. आता सध्या प्लॉटमध्ये ही छोटीशी झाडं दिसते, यामध्ये मला हुमणीचा प्रादुर्भाव आणि व्हायरस याची झाडं मी काढल्यामुळं हा जो तुम्हाला गॅप फिलिंग दिसतोय बारीक मोठं, हा पण बऱ्या पद्धतीनं कव्हर झालेला आहे आणि याची पण ग्रोथ वाढलेली आहे. त्यामुळं हा थोडासा ह्या एरियामध्ये हुमणी जास्त होती आणि CMVचा प्रादुर्भाव पण जास्त प्रमाणात होता, पण कव्हर झालेला आहे.
आता आपण ह्या बागेसाठी मी तुम्हाला काय सांगितलं, आपले झाडे सर म्हणजे 4 एकराचा प्लॉट आहे.
हां
तुम्हाला मी काय सांगितलं, फक्त 1 एकरासाठी वापरा अगोदर.
हो,
हा स्टार्ट घ्या, तसं पूर्ण घेऊ नका.
सुरुवातीला त्यांनी मला काय असं फोर्स वगैरे केलं नव्हतं.
फोर्स केला का तुम्हाला काय
त्यांनी सध्या सांगितलं होतं, सुरुवातीला सांगितलं की तुम्ही हा तुमचा जो वीक प्लॉट आहे हा प्लॉट त्या प्लॉटच्या लेवलला आल्यानंतर तुम्ही त्या प्लॉटला तुमचे प्रोडक्ट म्हणजे आमचे प्रोडक्ट वापरून बघा, असं त्यांनी सांगितलं होतं. मग ठीक आहे, आम्ही साहेबांपेक्षा पाहुण्यांनी आम्हाला एवढी शाश्वती दिली होती की आम्ही डोळे झाकून हे प्रोडक्ट घेतले, वापरले आणि एकदम तुम्ही बघा एकदम छान, एकदम म्हणजे असा मस्त पद्धतीचा रिझल्ट ह्या रामा ॲग्रोटेकचा आलेला आहे आम्हाला आणि आम्ही पूर्ण या प्रोडक्टबद्दल सर्टिफिकेशन आहोत.
तुम्ही आत्तापर्यंत रासायनिकला किती खर्च केला?
आत्तापर्यंत माझा ह्या प्लॉटला म्हणजे टोटल आफ्टर ऑल माझा या प्लॉटला माझ्याकडे मी रिसीट वगैरे सगळ्या ठेवलेल्या होत्या. म्हणजे एक बजेट म्हणतात ना, शेतीचं एक बजेट असावं, त्या पद्धतीनं मी केळीसाठी मी एक स्पेशल वही केली होती.
बजेट? हां,
आता तुम्ही अचानक आल्यामुळं ते मला आलं नाही. नेक्स्ट टाईम मी तुम्हाला ते प्रत्येक प्रोडक्ट म्हणजे ज्या ज्या फवारण्या घेतल्या, ज्या ज्या वॉटर सोल्युबल खालून सोडलेल्या आहेत त्याच्या मी पावत्या ठेवलेल्या आहेत, त्याला एक फाईल केलेली आहे आणि त्याची पूर्ण आतापर्यंत जे गेलेलं बजेट आहे ते 80,000 क्रॉस करून गेलेलं आहे.
बरं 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 बरं.
हो,
आणि 80,000 आणि आपला खर्च किती झाला आता?
आतापर्यंतचा ह्यांचा खर्च
हो सर, 80,000, तर 80,000त तुम्हाला म्हणजे कितपत फायदा झाला 80,000चा रासायनिक?
80,000त ना खरं सांगायचं म्हणजे ना मला काहीच फायदा झाला नाही. माझी झाडं आत्ताही तुम्ही आलाय, मला सुरुवातीचे फोटो सरांकडे असतील, ज्यावेळेस मी त्यांना ते फोटो दिले ते सरांनी व्हिजिट केली होती, त्यावेळेचा प्लॉट साधारणतः माझा त्यावेळेचा प्लॉट हे एकदम हाय, एकदम म्हणजे हाय लेवलचा या प्लॉटमधलं हे झाड होतं.
एक फुटाचा, एक 1.25 फुटाचा हाय लेवलचा हा.
म्हणजे ह्या स्टेजला एवढ्यापर्यंत माझी वाढ झाली होती, इथून पुढं वाढ पूर्ण थांबली होती.
आणि आता हे दाखव
आणि सगळ्यात लो लेवल म्हणजे ही लेवल माझी सगळ्यात लेवल होती. आता तुम्ही बघू शकता ही जी ग्रोथ आहे आणि हे सुद्धा बऱ्यापैकी कव्हर झालेलं आहे. असं नाही की हे बॅकफुटला आहे झाड, बऱ्यापैकी कव्हर झालेलं आहे. सरासरी जर काढली तरी हा प्लॉट एक 80% कव्हर झालेला आहे.
आणि आत्तापर्यंत तुम्ही हे प्लॉट ह्या कंडिशनला आणायला तुमचा खर्च किती झाला जैविकला
जैविकला मला आत्तापर्यंत बघा, पहिल्यांदा हा प्लॉटला 8,000 रुपयाचं मी औषध घेतलं होतं.
एक ह्या प्लॉटला
8,000मध्ये मी काय घेतलं होतं,
केळी स्पेशल
केळी स्पेशलचे 2 कॅन घेतले होते, रूट मॅजिक 4 घेतले होते, सॉरी 6 घेतले होते, रामा गोल्ड 3 घेतले होते आणि स्टीम ग्रोथची एक बॉटल घेतली होती आणि मायक्रोन्युट्रिएंट स्प्रेसाठी घेतलं होतं.
टेमग्रो आणि मायक्रोटन स्प्रेसाठी
आपला साधारणतः पहिलं बिल याचं काहीतरी
टोटल?
8 8 बरोबर.
8,700 का काहीतरी होतं, 8,700 काहीतरी.
म्हणजे 80,000च्या पटीत किती पटीनं कमी म्हणजे
किती म्हणजे बघा ना तुम्ही, 9 पटीनं एकदम कमी.
आणि रिझल्ट
फक्त एकच वेळेस मी वापरलं, एवढा रिझल्ट आलाय. त्यामुळं मी इथून पुढचं जे काय तुमचे जे टेक्निक आहे रामा ॲग्रोटेकची, ती इथून पुढं टेक्नॉलॉजी वापरून चांगल्या पद्धतीचं, म्हणजे माझी बाग जी बॅकफुटला होती ती मी आता, माझ्यापेक्षा आमचे वडील जास्त या बागेबद्दल आता ते इथं नाहीत, त्यांनी तुम्हाला सांगितलं असतं की बाबा किती आम्हाला फरक जाणवला ते.
ते? पुढच्या ह्याच्यामध्ये घेऊच आपण त्यांना.
नेक्स्ट ह्याच्यात वडिलांना आपण घेऊया.
ओके
पण इतके ते सुद्धा म्हणजे बरं का सरांना आल्या आल्या बोलले होते, तुम्ही म्हणताय ना. आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी मी दुसऱ्या विजिटला नव्हतो, माझ्या मागं थोडंसं दवाखान्याची पळापळ होती.
नव्हता हो
दुसऱ्या विजिटला वडील होते, वडिलांनी सांगितलं साहेबांना की आम्हाला कशा पद्धतीचा रिझल्ट आला. अक्षरशः वडील आणि मी हे पोंगे जे सटकत नव्हते ना, इकडून तिकडून वडील ह्याचं त्याचं ऐकून यायचे, ह्यानं हे औषध मारले, ह्यानं हे सांगितलंय, ते कर, हे सोड. जे मला कन्सल्टिंगला जे होते ते राहिले एकीकडं, आणि ज्याच्या बागेतून फिरून येतील ते सांगतील त्या पद्धतीनं औषध, म्हणजे असा एकंदरीत माझं बजेट वाढत गेलं आणि रिझल्ट काहीच नाही.
बरोबर.
शेवट कसं झालं, पाहुण्यांच्या इकडे योगायोगानं जाण्याचा योग आला. तिथं गेल्यानंतर त्यांनी साहेबांचा रेफरन्स दिला, त्यांची बाग बघितल्यानंतर मला क्लिक झालं की आपल्या दोघांची बरोबर बाग होती, आपल्या बागेत आणि त्यांच्या बागेत जास्त डिफरन्स दिसला. मग त्याचा कुठंतरी हे
मेळ घातला.
ताळमेळ
करण्यासाठी, ताळमेळ लावण्यासाठी मी म्हटलं ठीक आहे, चला विश्वास देऊया आपण याच्यावर.
त्यांनी तुम्हाला विश्वास कसा दिला की औषधासंदर्भात वापर?
त्यांनी एवढं गॅरंटेड सांगितलं की त्यांनी स्वतःहून सांगितलं मला.
स्वतः वापरले त्यांनी.
मी म्हटलं बाबा रिझल्ट मला पोगे माझे सटकत नाही. मग त्यांनी सांगितलं की गॅरंटेड, म्हणलं मी 15 दिवसाच्या आत तुम्हाला पोगे नाही सुटले तर पैसे माझ्याकडून घेऊन जावा, एवढी त्यांनी गॅरंटी दिली. मग त्यांना माझ्या अगोदर किती प्रचिती आली असेल ते त्यांनाच माहीत, पण त्यांनी सांगितल्यानंतर मी जे प्रॉडक्ट घेतले खरंच मला त्याची प्रचिती आलेली आहे. सांगितलं मी ॲक्च्युली रात्री 2 वाजेपर्यंत मोबाईलवर बघत होतो की बाबा आपलं काय चुकतंय, कुठं चुकलं होतं, कशात झालं.
हां,
आणि त्यावेळेस ती मला करमाळ्याच्या एका शेतकऱ्याची विजिट तुमच्या रामा ॲग्रोटेकची चालली होती. मी साहेबांना मगाशी बोललो, हां भुजबळ सरांची, ती मी ती पाहिली.
भुजबळ सरांची, भुजबळ सरांची, भुजबळ सरांची.
त्यानंतर मी असं रात्री एक हे केलं, मी रात्री 2-2:30 वाजेपर्यंत जागा असायचो, काय आपलं चुकतंय, कुठं चुकतंय. मग ती पाहिल्यानंतर मी कुठंतरी थोडी माझी मानसिकता सकाळी झाली. मी साहेबांना पण बोललो की जे आहे ते कवर, आता जे गेलेलं होतं ते गेलं, पाठीमागं आहे ती विषय सोडून द्या, जे आहे त्याला कसं पुढं नेऊन त्याच्यातून कशी क्वालिटी करून त्याची उणीव काढता येईल, हे सध्या आम्ही टार्गेट ठेवलेलं आहे की रामा ॲग्रोकडून आपण ते कवर करून घ्यायचं. आपलं जे नुकसान झालेलं आहे ते नुकसान रामा ॲग्रोकडून आपण ते कवर करून घ्यायचं. आणि असं आपल्याला साहेबांनी पण सांगितलं की निश्चितच आम्ही चांगल्या पद्धतीने तुम्हाला प्लॉट जुळवू.
100%, 100%.
इथून पुढं असंच आपण इथे व्हिजिट देणार आहोत. हा आता इथून पुढं आता बांधणी पहिले बाळ बांधणी झालेली आहे त्याची. आता बाळ बांधणीनंतर नंतर अजून परत शूट चालू ठेवणार आहेत आणि ह्यांचा शेड्यूल जे आपले रामा ॲग्रोटेकचं आहे हे चालू ठेवणार आहोत आपण. आणि वेळोवेळी आपण शूटिंग घेणार आहोत. एक महिना, 1.5 महिना, 2 महिन्यानंतर हा शूट चालू ठेवणार आहेत. आणि बागेत हा बदल होणारच आहे, घडणारच आहे. त्याची वेन काय अवस्थेत समजा किंवा फुगवण अवस्थेत ह्याचा आपण व्हिडिओ घेणारच आहोत. आम्हाला वेळात वेळ काढून वेळ दिल्याबद्दल आम्हाला धन्यवाद साहेब.
आणि मी पण रामा ॲग्रोटेक कंपनीचा खरंच आभारी आहे. त्यांच्या टेक्नॉलॉजीमुळं आणि साहेबांच्या योग्य मार्गदर्शनामुळं माझा प्लॉट म्हणजे ॲक्च्युली मी ह्या मनस्थितीत होतो, हा प्लॉट मी सकाळी साहेबांना बोललो त्या पद्धतीत हा प्लॉट मी मोडून टाकण्याच्या मनस्थितीत होतो, कारण मला तेवढे निगेटिव्ह पॉईंट याच्यात दिसत होते. पण हे आता एकंदरीत पाहिल्यानंतर कुठंतरी थोडीशी पॉझिटिव्हिटी मला पण आलेली आहे. त्यामुळं खरंच मी रामा ॲग्रोटेक या कंपनीचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि इथं थांबतो.
नमस्कार, धन्यवाद.